आणतो.
अशा तऱ्हेने SS मॉलची दिवाळी समाप्त झालेली आहे आणि मटेरियल काढायला चालू आहे.
बघा इथं बघू शकता मटेरियल. You hashtag 2 number.
Hashtag Yogesh 2 नंबर.
2 number झालं. हा Yogesh आणा. आजपासून इंस्टावर पण टाकणार आहे हे.
टाका की, टाका की बिंदास्त.
आपला आहे 2 नंबर, 3 नंबर आहे की नाही? 3 तिकडा काम बिघडत हो.
तऱ्हेने सगळं काम संपलेलं आहे. माणसांचं किती रिस्की काम चालू आहे,
दावा माणूस बघा कुठे चाललेत.
रिस्की काम आहे.
व्हेरी. काल कसा कागलमध्ये पाळणा अडकला तसा आमचा माणूस अडकलाय. त्याला रिस्की ऑपरेशन चालू आहे आता. आहे का ओके म्हणा,
हां,
पंडित डेकोरेशनच्या कामाचा आज सांगता झालेली आहे. आज आपण SS मोबाईलची दिवाळी साजरी करून हे मटेरियल काढून न्यायला लावलेलो आहे. Yogesh kolhapur. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आयकॉनला पहिला क्लिक करा.
शेअर करा.
कारण तुम्हाला नवनवीन अपडेट बघायला मिळतील. पंडित डेकोरेशन उत्तम कुंभार.
तुम्हाला आमचं डेली रुटीन दाखवतो, म्हणजे आल्या आल्या काय काय करा असते. म्हणजे माझं दाखवत नाही, कॅमेरावर काय कोण माणूस नाही आमच्या इथं, तर यांचं साहेबांना दाखवतो. आजपासून इंस्टावर टाकणार आहे.
गुड.
गुड. बघा आता हेल्मेट, then raincoat, raincoat, एक कापड, प्रॉपर सेगमेंट आपली कोणती बगमॅन. हा पेमेंट भेटले म्हणून पार्टी आणल्या भावानं की नाही.
आणि कांदा भजी आणि मिरची भजी, चहा, गवती चहा, गवती चहा.
कांदा भजी, मिरची भजी, हा ते बडी चहा नाही आहे पुढे. काय कोणतं चहा?
म्हणून गावताव ठेवलाय.
गवती चहा. गवती चहा म्हणून गवता ठेवला
समाप्तीनंतर
मामा अनेकदा मला. हो इकडे बाई ये करा की नुसतं मामा
मामांचा लाडवा दात अडकलाय.
ये म्हणा.
ये म्हणा.
हे कम्युनिकेशन.
आता परवा दिवशी दात होतं दोन, ते मामाचा आता राहिला एक.
दोन, आता एक राहिला आहे. एक.
लाडू दिवाळीचा खाया गेलं कळीचा आणि त्यात खाला आणि लाडवात का नाही दातच अडकला.
चार लाडू खाली दिवायचं ते आडवा अडकला.
आज विषय काय, आज डबा आणा नव्हता आणि सकाळी पडाल तर पाऊस, त्या गडबडीनं आली. नेचर बाहेर झाली की नाही, पण विषय टॉप अँड टॉप. आता चालले पारसा आणायला आणि छत्री घेऊन आले तर पाऊस थांबला आहे. मगाच पण छत्री नव्हती तर पाऊस आला तर हो म्हणून. ते काय झाला आहे, मी साहेब बंद चालले परत घरी. घरी नाही <clears throat> आहे ना, येणं मिस बंद केलं. काय विषय काय माहिती.
आत्ता पाऊस नव्हता आणि आता पाऊस आलाय आणि आता परत बाहेर आलाय. काय कळना नेमकं काय चालू आहे, काय पाऊस पडाली आणि लागलंच ऊन पण पडाली आणि पार्सल पण घेतलंय. ऊन पाऊस पडाली, ऊन पाऊस. तेव्हा कसा आहे बंडा. पाऊस थांबलाय म्हणून दुकानानं बाहेर पडलेलं. दुकानानं बाहेर पडताना पाऊस नव्हता, जरा पुढे गेलं पाऊस आला, परत जरा पुढे गेलं जोरात आला, आणि जरा पुढे गेली की नाही पाऊस थांबलाय आणि परत आलाय ऊन पाऊस. आता दुकानात परत आले, दुकानात थांबलंय.
हे आहेत मोहसिन.
वैतागलेली मोठी.
सकाळी येतात लवकर, जर कस्टमर आलं तर घेतात, शेजारी कोण उभारलं तर साईडला जाऊन बसतात. हे आहेत असे मोहसिन. मोहसिन स्माईल.
जरा काय कॉपी बी देतो परवा तू चालवला देतो देतो म्हणून चला म्हणून.
आज की नाही एवढा पाऊस आला की कस्टमर आहे सकाळपासून, आणि संध्याकाळी जाताना असली थंड वाजणार आहे की नाही विचारू नका. आत्ताच वाजाले हो म्हणून म्हणलं. हां, तुम्हाला एक गोष्ट सांगत होतं, आजपासून की मी इंस्टावर डेली ब्लॉगिंग टाकणार आहे. म्हणजे व्हिडिओ असं चौकनीच येणार आहे, एक असं आहे की नाही फ्रेम तसं येणार. तुला पण की नाही सेम हे पोस्ट करतोय, कारण मग डबल डबल माझ्याकडनं शूट होणार नाही, त्याला आणि एडिट डबल करायला लागणार. ह्यातलं कट करून त्यात, त्यातलं कट करून ह्यात, असं जरा मॅनेज करून टाकणार आहे, कारण दिवसभरात की नाही टाईम भेटत नाही. आणि मी एडिटला रात्री इथनं 10ला गेलो की नाही एडिटला घेतोय, आणि नंतर नाही एडिट करायचं, मग झोपायला 1-2, मग परत त्यानंतर सकाळी लवकर. <laughs> हसू नका सिरियसली, काय झाली <laughs> पाऊस नाही ह्यांच्यात नाही काय झाली सांगतो आता.
काय नाही, पाऊस आहे.
कस्टमरला 2 वर्ष वॉरंटी म्हणून त्यानं सांगितले आणि बिलात मेन्शन करायचं त्याचं राहिले, आणि त्याचं आम्ही बिलात मेन्शन जर केलं नसलं तर त्याचं वॉरंटी आपण एक्सटेंड करून घेऊ शकत नाही. आणि जर एक्सटेंड केली नसली आणि त्याला आता काय तर फॉल्ट आला आहे, मेजर फॉल्ट आहे, म्हणजे सॉफ्टवेअर इश्यू आहे, आणि ते आता ते रिकवर करून घेऊ शकत नाही. ते म्हणजे अंगलट आले ह्याच्या म्हणून ते बसले बाहेर. आत्ता बघितले साहेबांना हे नवं, मग कोण आहे
ते दुसरा आहे.
दुसरं आहे
आपलं ते बाबा दुसऱ्याचं काढ बे.
अरे त्याचा काय संबंध, मी कधी घे तो आत्ता करा, मी आता मुद्दाम घेणार नाही रे, तू मुद्दाम घेतला नाही म्हणून.
मग काय घेतो म्हणतो इथेच गाडी आहे. या मला बी मुद्दा घ्यायचा आता या मला घ्यायचं नाही मुद्दा.
आता नाही मॅम, ते आम्ही मर्दा गेलो परवा दिवशी, ते बोलत गेलो की त्याचा काय संबंध आहे?
मला तुझं तुझं कसं मला मला चलूनच बघायला लागते. तू काय
नाही जायचं होतं तर अशीच गाडीपाशी गेला, काय मनात आलं काय माहीत, चालत जाऊया म्हणला. इथनं 1 किलोमीटर गाडी हेवनचं अंतर आहे.
नाही नाही नाही, दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, आपले ते बाबा दुसऱ्याचं कार्ट आहे, आपली गाडी काढणार, आपली गाडी काढणार.
नंतर मला काय म्हणा लागला की हे तुझी गाडी घे. माझ्या मनात पण नव्हतं, मी कायम टिब्बल घेतोयच, खरं मी पण मुद्दाम करणार, आता मी घेणारच नाही रे.
मग काढ ना गाडी, मग काढ आता पण काढ घ्या अजून, चल अजून मी वेळ गेला नाही, गाडी काढ चल. मी पण घेणार नाही ना गाडी सपला.
चपला विषय असते, तुला गाडी घ्यायचं नाही सरळ सांग रे आम्हाला दोघांना.
मग ट्रिपची घेत नाही रे मी गाडीवर, ती मोटर मी ट्रिपची घेत नाही, माझी मोटर चेंज झाली गाडीची.
घेतली वाघानं
हा ट्रिप्सी घेणार आहे, ट्रिप्सी नाही, हा बस टिब्बल घेणार मी.
दोघं जाऊन येतो तुम्ही.
तेव्हा
पेट्रोलची आहे, पेट्रोलची गाडी आहे भावाची, दणका ताकद कशी ती बघ, ती चालू आहे.
पेट्रोलची आहे गाडी. हा कशा आहे दणका,
फायनल आणलं म्हणा की.
फायनल आणलं टिब्बल. भाऊ आहे आपल्याला सपोर्ट करायला लागते.
आण
आता आम्हाला हुडकत आहे.
तसं होत नाही होते मेंटॉसची एक गोळी टाका.
नाही.
नाही हो.
हा असं आहे का?
पाऊस बघ आपण पाऊस.
हा.